तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे ganpatipule 2 ब्लॉकमध्ये, म्हणजे दुसऱ्या ब्लॉकमध्ये. तर चला मित्रांनो, जाऊ चला आता आपण आतमध्ये प्राचीन कोकण फिरण्यासाठी. आपली गाय माता, मच्छवारा चाललाय मासली पाखराला, चालले विकाला.
इकडे शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणचे प्रातिनिधिक.
कालाची गृह. आता जाऊ आपण आत्म आदिमानव. तर आता आपण आलेलो आहोत आतमध्ये. हे बघा, पहिलाच अजगर, कोल्हे. तो बघा, तो बघा, आया आया आया, देखो वाघ आ गया.
पिंपळाची फळे जंतुनाशक असतात, म्हणून त्यांचा उपयोग शेतकरी धान्य साठवण्यासाठी किंवा गरम मसाल्यासारख्या पदार्थामध्येही केला जातो. तिथे माडीवाला दाखवलाय, ताडी माडी काढणारा.
आया आया, हाय काय थोडा माडी.
देत असत. गावात जर दोन व्यक्तींची भांडणे झाल्यास सगळा गाव येथे एकत्र येऊन गावप्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असत. गावातील सार्वजनिक कामं जसे पकाडा बांधणे, लाकडी चाकं बांधणे यांसारखी कामे कोणी व कोठे करायची या विषयाचा निर्णय गावकरी येथे बसूनच घेत असत. आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य मध्ये जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात. कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतात. पण ज्यावेळी आपल्याकडे शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचे नाते इतक्या जवळचे आहे की आमचे एकमेकांकडे जाणे येणे असते. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्याने चव्हाटा देव आहे. असं म्हणतात कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून त्याला शिमग्याच्या वेळेस गाराणे घातले जातात, पशुबळी सुद्धा दिले जातात. इथे वीरगळ आहे, वीर प्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह.
मचवा ओनली कोली
मग
काही आहे.
चालतं एका मोबाईलनीच काढा. हे नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. त्यामध्ये नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे प्रत्येकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील एका पुरुषाचे घरी जाऊन केस आणि दाढी करण्यासाठी वर्षभरातील 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखीन थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. तर तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावाला समजली. आमचा सगळा गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. राज्य गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठाच त्यांची मर्यादा होती. ही कोकणी दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला गेला. घराची रचना पहा. खोत जाऊन चौटावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत. समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. खोतांच्या उजव्या बाजूला देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर. खोतांच्या मागे आहे माजघर म्हणजेच पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर, मध्ये
चिंबोरी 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 त्यांच्याकडे चालू केला. बुलेट ट्रेनच आहे.
ओ, हा कोण आहे?
शेतकरी आहे, पेटी ठेवली जायची. पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हती, त्यामुळे शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल तेव्हा तेथील 2-3 निकारे येऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. ही खोयणी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. खाली वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. अंतर्गत रचना अशी आहे की एकदा आत गेलेला मासा बाहेर पडत. कोकणामध्ये नारळाचे झाड फार मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्याआधी पोई येते. त्या पोईला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो आणि थेंब गळणारी माडी मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचा व्यवसाय नष्ट झाला, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय हा अजूनही व्यवस्थित चालू आहे. हा सोनार गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. त्यांच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्यांच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतांना दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. चौल, राजापूर, दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यातून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, शंख शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात वाणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोनं येत असे. म्हणजेच भारताने सुवर्णयुग अनुभवले त्याचे प्रवेशद्वार कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. कोकणातील 12 बलुतेदार दाखवताना आधी कौशल्यवान दाखवले आहे. त्यापैकी हा सुतार हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवल्या अस्वलाचा खेळ करताना आणि गारुडी दाखवल्या सापाचा खेळ करताना. हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचं काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयती, कुऱ्हाड, नांगराचे फाळ इत्यादी. 500 वर्षापूर्वी कोकणची राजकीय परिस्थिती अस्थिर होती आणि बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली आणि तलवारी बनवून देण्याचं काम लोहार करीत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील मराठा आणि खोत. हा तेली आहे. आपण कोकणी माणसं आपल्या जेवणामध्ये खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात करीत असतो. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंट असे म्हणतात. त्यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे उभे लाकूडाला कोकणी भाषेमध्ये लाट अशी म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी झोकडाला बैल बांधला जातो आणि आडव्या लाकडावरती दगड ठेवून तेली स्वतः त्यावरती बसतो. हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरे रगडून तेल निघते. ते तेल भरून काढायचं असेल प्रथम झोकडाचे बैल सोडायचे.
जोकड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते आणि आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचं असेल तर पुन्हा क्रमवार मांडणी करून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीनिहाय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते, म्हणजेच प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. हे बांबूच्या वस्तू बनवून देण्याचं काम बुरुड करीत असे. ही सूप आहे, ती फुलांची पडे रोवळी आहे. तिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया त्या रोवळीत दिवा ठेवून ते हातात घेऊन उभ्या असतात. शुभकार्य पार पाडण्यापूर्वी या रोवळीतील दिवा विझला तर कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचं लग्न जर मुंबईला असेल तर ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसत, तिला गिरड असे म्हणतात. जातणीत धान्य दळून निघते, त्या गिरटामध्ये भात घातला जातो. तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर पडतो आणि कोंडा बाजूला होतो. हे पुरण यंत्र आहे, यामध्ये शिजलेली डाळ घातली जाते. हे दोन रॉड उलटसुलट गोल बाजूने फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ वाटून निघते, गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली 3 डब्बे, 2 चमचे दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. बाजूला चहाची किटली आहे. ते समोर शेवई काढायचं लाकडी यंत्र आहे. बाजूला लोखंडी यंत्र आहे शेवई काढायचं. इथे मोदक पात्र आहे आणि वरती लाकडी चमच्यांचे प्रकार आहे.
तर बाजार जवळून का नाही आला?
हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार लोकांच्या घरोघर जाऊन सेवा करतो. कासार मुलीच्या घरी आला आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींची लग्न वयाच्या 8 ते 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी मुलीचं लग्न होईल तेव्हा मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याच्या छोटसा दागिना देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला व्यक्तींना मिळत नसे. म्हणजे त्या कासार
किती जबाबदार होती तेव्हा.
हा पाणवठा आहे. ग्रामदैवतानंतर पाणवठा आमचं असं एकमेव ठिकाण आहे की सगळा गाव एकत्र येत असे. लहान मुले मासेमारी आंघोळ करण्यासाठी येत असत. स्त्रिया पाणी करण्यासाठी किंवा कपडे धुण्याच्या वस्तू बनवून देण्याचं काम चर्मकार करीत असे. ह्याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग सांगतो, 500 वर्षापूर्वी घडला होता. यातून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतात एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंड आहे. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. त्यातील लोक वाईट मार्गाने वागू लागले. त्यामुळे शंकरांचं पावित्र्य कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी तो गाव सोडून जाण्यात निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब, श्रद्धाळू व नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली.
चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले रूप प्रकट केले आणि या चर्मकाराला दर्शन दिले. त्याला सांगितले की यापुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला आज जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली. परंतु दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकरांची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचं काम चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर असे देवस्थान आहे की तिथे कोणत्याही प्रकारचा हा जातीभेद मानला जात नाही.
बोला सर. अहो, मी इकडे आलोय रत्नागिरीला, येतो 3-4 दिवसांनी. हो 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 हो.
इकडे काताभट्टी आहे, ते खैराचं झाड तोडले जाते. त्याच्या आतील भागांचे थोडे तुकडे केले जातात. तुकडे पहिल्या 4 मडक्यात पाण्यामध्ये उकळवले जातात. लाल रंगाचा कात तयार होतो, तो 5व्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या वड्या पाडल्या जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. इकडे मुखवटे घालून फोटो काढणार असेल तर काढू शकता. शॉपमध्ये काही खरेदी करणार असेल तर करू शकता. शॉपमधून.
रावण.
रावण होमे.
चाचा उभा राहा नाही. बस.
ठीक आहे, मी काढू का? काढतो माझी.
मला कसं ते
तर आम्ही कोकण प्राचीन
प्राचीन कोकण.
कोकण प्राचीन जंगल बघितलेलं आहे.
प्राचीन कोकण.
प्राचीन कोकणच बोललो.
कोकण प्राचीन
प्राचीन कोकण आता बघितलेलं आहे आणि आता आम्ही चालू एक्झिट करतोय. तो आता आम्ही चाललोय कुठला?
म्युझिक काय?
म्युझियम गार्डनला, magic garden, Magic गार्डनला चाललेलो आहोत.
नाही, music magic garden.